सोळा मार्चला यवतमाळात भारत मुक्ती मोर्चाची रॅली. मूलनिवासी बहुजन समाज जोडो यात्रा या अभियाना अंतर्गत भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा या संघटनांच्या वतीने ईव्हीएम मशीनच्या विरोधात तथा पेपर ब्लेडच्या समर्थनामध्ये केंद्र सरकारने ओबीसीची जातवार जनगणना केल्याच्या विरोधात आर एस एस बीजेपीद्वारे मूलनिवासी बहुजन महापुरुषाच्या होत असलेल्या अवमानाच्या विरोधात महाबोधी विहार, बोधगया बिहार ब्राह्मण महंताच्या कब्जातून मुक्त करण्यासाठी नऊ एप्रिलला राष्ट्रव्यापी जेलभरो आंदोलन होत आहे. या तयारीसाठी यवतमाळमध्ये भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या अध्यक्षतेत सोळा मार्च रविवारला रॅली होत आहे. ही रॅली बस स्टँड चौक मार्गे दर्डा नगर माऊली मंगल कार्यालय दारव्हा रोडने दुपारी एक वाजता जाणार आहे. त्या सभेला भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम मार्गदर्शन करणार आहे. या सभेचे उद्घाटन प्रदीप वादाफडे, विदर्भ अध्यक्ष ओबीसी आरक्षण परिषद हे करणार आहे. तसेच प्रमुख अतिथी इम्रान देशमुख, सामाजिक कार्यकर्ता किशोर चव्हाण, जिल्हाध्यक्ष गोरसेना यवतमाळ, बिपिन चौधरी, जिल्हाप्रमुख कुणबी मराठा समाज संघटना, डॉक्टर सुभाष डोंगरे, सामाजिक कार्यकर्ता जियाउद्दीन साहब, अध्यक्ष जमाते इस्लाम यवतमाळ, ज्ञानेश्वर पाटील, सामाजिक कार्यकर्ता सुनील गवई, जिल्हाध्यक्ष भारत मुक्ती मोर्चा, गुलाब कन्नलवार, राष्ट्रीय ओबीसी मोर्चा, विजय चहांडे, संयोजक बहुजन क्रांती मोर्चा, सुनील वेले, संयोजक बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क यवतमाळ, विजयराज सेगेकर, ज्ञानेश्वर गायकवाड, किशोर नगारे, सूरज खोबरागडे, गणपतराव गव्हाळे, तिलक नाईक इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. ही जिल्हास्तरीय रॅली असल्यामुळे यवतमाळ सर्व तालुक्यातील भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, छत्रपती क्रांती सेना, मौर्य क्रांती संघ, भारतीय बेरोजगार मोर्चा, भारतीय विद्यार्थी मोर्चा इत्यादी संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती प्रसारमाध्यमाशी बोलताना भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुनील गवई यांनी दिली. या पत्रकार परिषदेला रामकृष्ण कोडापे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बिमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी, विजय चहांदे, जिल्हा संयोजक बहुजन क्रांती मोर्चा, विलास भोयर, भारत मुक्ती मोर्चा, राजीव डफाडे, भारत मुक्ती मोर्चा संघटक इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी वसीम बेग.
News twenty four aapki awaz.
अ, ही पत्रकार परिषद आहे. सोळा मार्चला यवतमाळ येथे मूलनिवासी बहुजन जोडो यात्रेच्या संदर्भात आम्ही ही रॅली करत आहोत आणि या रॅलीचा अ, हा उद्देश आहे की या देशामध्ये जी व्यवस्था परिवर्तनाची लढाई जी सुरू आहे ते S C S T O B सीच्या सोबत घेऊन आम्ही हे करत आहोत. अ, या रॅलीचं अ, आयोजन भारत मुक्ती मोर्चा, अ, राष्ट्रीय पिछडा वर्ग ओबीसी मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा व अ, राष्ट्रीय अ, अ, आदिवासी एकता परिषद या सर्व एकत्रित सर्व संघटनांना आम्ही घेऊन हे अ, आन- करणं कार्यक्रम आम्ही जाहीर केलेला आहे. आणि या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की या देशामध्ये ई व्ही एमच्या माध्यमातून आमचे सर्व मताधिकार खतम होत आहेत आणि जनजागृतीच्या संदर्भात ही यात्रा चालू आहे. नऊ मार्च नऊ फेब्रुवारीपासून यव नागपूरपासून ही यात्रा सुरू झाली व आज ही यवतमाळमध्ये सोळा मार्चला येणार आहे. तर या नऊ एप्रिलच्या संदर्भात जो जेल भरो आंदोलन आहे त्याच्या संदर्भात ही यात्रा ही अ, मोर्चे बांधणी ही सगळी सुरू आहे आणि ज लोकांमध्ये जनजागृती याच्या संदर्भात निर्माण व्हावी, याच्यामध्ये ओबीसीचा जातनिहाय जनगणनेचा मुद्दा आहे. त्याचबरोबर जे अ, या बी जे पीच्या लोकांनी मा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो या कुठलेही आपले महापुरुष असो याच्या संदर्भात जे बदनामीकारक वक्तव्य करत आहेत याच्या अ, विरोधात ह्या सगळं आंदोलन चालू आहे. त्याचबरोबर जे महाबोधी बुद्धविहार आहे बुद्धगया, हे बुद्धविहार या आजही महंत ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. या मुक्तीकरता हे आंदोलन होणार आहे. तर त्या आंदोलनाची जनजागृती म्हणून हा कार्यक्रम आपण या अमरा नेर यवतमाळमध्ये आपण करत करत आहोत आणि त्या संदर्भात या कार्यक्रमाला फार मोठ्या संख्येने जनसागर अ, येणार आहे आणि तुम्ही सर्व या संदर्भात अ, लोकांपर्यंत ही बातमी दिली पाहिजे असं आम्ही सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
सोळा मार्चला यवतमाळ शहरामध्ये भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. बहुजन मूल निवासी बहुजन समाज जोडो यात्रा या अभियानांतर्गत भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग ओबीसी मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा या संघटनाच्या वतीने ईव्हीएम मशीनच्या विरोधात तथा बॅलेट पेपरच्या समर्थनामध्ये केंद्र सरकारने जे ओबीसीची जातवार जनगणना न केल्याच्या विरोधात आर एस एस बी जे पीद्वारे मूलनिवासी बहुजन महापुरुषांच्या होत असलेल्या अवमानाच्या विरोधात आणि महाबोधी बुद्ध विहार बौद्धगया येथील ब्राह्मण महा महंताच्या कब्जातून मुक्त करण्यासाठी.